हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ दुपार म्हणेन. दुपारची वेळ आहे आणि कल्पना आलेली आहे. आयुष सोम्याची मस्ती चालू आहे. आत्या पण आलेल्या आहेत, म्हणजे आज ना पाहुण्यांचा दिवस आहे. अगोदर दीर आलेले होते, म्हणजे मावस दीर आलेले होते लग्नपत्रिका घेऊन, म्हणजे त्यांच्या मुलीचं लग्न ठरलेलं आहे. तर त्यांचं पाहुणचार झालं, म्हणजे त्यांचं चहा पाणी सगळं झालं, थोडा वेळ बोलत बसले. मग ते आत्ता आत्ता गेलेले आहेत. आत्या तरी अगोदरच आलेल्या होत्या. आत्याशी तर बोलणं माझं चालू आहे, हिंडत फिरत कामं आवरत, कारण आज कामाला मला थोडासा लेट झालेला होता. आणि त्यामध्ये पाहुणे, म्हणजे सकाळी काही माहिती नव्हतं की कोण येणार आहे काय नाही. निवांतपणे मी माझी कामं आवरत होते, कारण रविवारचा दिवस कसा असतो ना आपला, निवांत निवांत सगळी कामं. कुठलंही असं नसतं की बाबा काम लवकर आवरायचं आहे आणि सगळ्यांना वेळेत पाठवून द्यायचं आहे. रविवारी मात्र एक सुट्टी कशी असते ना की मुलांना कुठं जायचं नसतं, आपल्याला सुट्टी नाही भेटत. आपल्याला रविवार असो, सोमवार असो, बाकी कुठला वार असो, आपल्याला एक्स्ट्राचीच कामं असतात पण कमी नसतं. त्यामुळे आपण सुट्टीची अपेक्षा करू शकत नाही यामध्ये. पण सगळ्यांना कुठं जायचं नसतं, त्यामुळे थोडंसं निवांत माझी कामं आवरत होती. मॉर्निंगची कामं आवरली, त्यानंतर मग स्वयंपाक केलेला नव्हता, मी फक्त पोहे बनवले. आणि जी दीपक दिनेशची थोडा वेळ चर्चा चालू होती, म्हणजे ज्या दिवशी मुलं घरी असतात त्या दिवशी त्यांच्याशी माझं बोलणं चालू असतं, ह्याच्यावर त्याच्यावर, म्हणजे कॉलेजमध्ये काय झालं, बाहेर काय झालं, मित्राचं काय झालं, सगळ्या एक एक गोष्टी मला हे शेअर करत असतात मुलं. कारण मी ना वेळ काढून यांच्याशी बोलत बसते म्हणून सांगत असतात. म्हणजे एकदम घरामध्ये कसं आपण मम्मी आहोत असं मी त्यांना जाणू देत नाही, मी एक तुमची मैत्रीण आहे अशा प्रकारे मी अशा पद्धतीने बोलत असते. म्हणून प्रत्येक पोटातली गोष्ट मला मुलं सांगत असतात आणि त्यांच्याशी बोलत बोलत माझा वेळ कुठं जातो अजिबात मला कळत नाही. त्यामुळे मला आज खूप लेट झालेला होता. तितक्यात आत्या आल्या. आत्या आल्यानंतर मी कपडे धुले. विचार केला की बाबा आता आत्या आलेल्या आहेत तर कपडे धुवून घ्यावे, कारण बाहेरचं काम आवरलं की मग बोलत बोलत भांडे, स्वयंपाक हे सगळं निवांत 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 होत राहील हा विचार केला. मग तितक्यात लगेच धीर आले, दोघंजण आलेले होते. मग त्यांच्याशी चहा पाणी बोलणं चालणं सगळं झालं. ते गेले. मग लगेच कल्पना आलेली आहे. कल्पना ही अगोदर फोन केलेली होती केव्हा, तर सगळी कामं मी ठेवून बसलेले होते बोलत तेव्हा. मग तेव्हाच मी कामं आवरायला सुरुवात केली, म्हणजे कल्पना येणार होती त्यामुळे. तर आल्यानंतर सगळ्यांशी बोलणं वगैरे झालं.
समजना गेलं की दुसऱ्याला आता कसं करा म्हणते, कसं समजो.
तू मग जावरी जा.
एक, दोन, तीन.
लपले, ये छुपून बसले तेव्हा ती चिरकू लागली. तिला एकटीला भी वाटते आणि
हा हा, तू जा आता. आम्ही दोघांनी तू जा. ते बालदे तू झालं पहिला. बालदे, बालदे.
आता ये लवकर हा.
दोन, चार.
आला भैया माय जेवायला यायचा आहे, जेव म्हणा भैयाला.
तिला आता शोधायचं आहे. बा कुठं येत नाही. तिथं कुठं लागतंय का? जागाच नाही तिथं.
तिला पण.
एक म्हण भैया एक.
हा डब्बा ऑलरेडी दादा आणि बरोबर.
भैया एक म्हणायचं.
किती उशीर रे?
ए हा.
ये आलं, आलं, झालं.
नाही
ये जायचं तरी
यायला लाईट.
आणि मी जाऊ.
नाही.
हा ये बे. ए दादा तू का बर?
फॅन असं चालाय, रात्री बी चालला असतं लावल्यावर. जीव द्या त्याला.
अगं जेवायचं आहे. जेवायला वाढ.
आपण उद्या उद्या तू खेळलीस, मी जाऊ. आपण उद्या खेळू. आहेत 28 आहेत. हा, आहेत 28. मग सगळे ते आहे सोन्याचं.
22 होते सोन्याचे.
मग टोटल 28 आहेत.
आणि इथं डिस्को मध्ये घाल म्हणजे घासून खराब घातलंय, काढलंय. डिस्को होतोय.
तर माझं मंगळसूत्र उतरलेलं आहे, 3-4 दिवस झालं, पण गठवून आणायचं होतं, यांना वेळच भेटत नव्हता. घेऊन गेलेले 3 दिवसा अगोदर आणि आज आलेलं आहे. तर मी तेच बघत होते की मणी वगैरे व्यवस्थित आहे की नाही, कारण मी मोजूनच दिलेलं होतं. पण मंगळसूत्र मला अशा प्रकारे वळून घ्यायचं नव्हतं, वरच्या साईडला मला वळून घ्यायचं होतं. तेच म्हणत आहे कल्पनाला, मी असं सांगितलेलं होतं, म्हणजे बेत वगैरे दिलेली होती, तरी पण त्या ताईनं तसंच मला गटवून दिलं जसं अगोदर होतं तसं. कारण काय आहे ना, माझ्याकडे नकलेश आहे, परत मला मिनी गंटल वगैरे घालायचं होतं. त्यामुळे विचार केला की मंगळसूत्र जे आहे ना छोटं करून घ्यावं आणि आपण गंटन वगैरे घातलं तर ते छान दिसतं खालच्या साईडला, म्हणजे कुठं आपण कार्यक्रमात वगैरे गेलो तर. नाहीतर काय झालेलं आहे ना, गंटन आणि मंगळसूत्र दोन्ही सेम सेम आणि दोन्ही एकात एक एकात एक असं गोळा होऊन म्हणजे अडकून बसत आहेत. त्यामुळे मी छोटं करून घ्यायचा विचार होता माझा, पण झालं नाही. असो, आता नंतर बघूया कधीतरी. तर माझी बाकीची कामं आवरलेली आहेत, फक्त भांडे ठेवलेले आहे. किचनमध्ये खूप सारे भांडे झालेले आहेत, स्वयंपाक झालेले, परत जेवण केलेले. तर तुम्ही म्हणसाल ताई इतके भांडे ठेवून तू का बसलेली आहेस? तर कल्पना खूप दिवसाच्या नंतर आलेली आहे, म्हणजे फोनवर बोलणं चालू असतं, पण जसं आपण समक्ष भेटल्यानंतर बोलतो, भेटल्यानंतर तसं फोनवर होत नाही. त्यामुळे म्हणलं आता निवांतपणे आपली कामं रोजचीच आहेत, बहिणीशी बोलत बसावं. तर बहिणीचा आमची चर्चा चालू आहे आणि मुलांची बघू शकता किती धिंगामस्ती चालू आहे. केव्हापासनं पायात मुंग्या भरल्यासारखं नाचत आहेत घरभर, लपणाछपणी खेळणं, नंतर पळापळी म्हणजे शिवणा पाणी खेळणं यांचं चालू आहेत खेळ. तिकडच्या रूममधून इकडच्या रूममध्ये, इकडच्या रूममधून तिकडच्या रूममध्ये. त्यात सौम्या खूप धिंगामस्ती करत असते, खूप तिला नाद असतो की बाबा असं करायचं आहे तसं करायचं आहे. सगळ्यांना ऑर्डर देत असते की भैया तू ते कर, भैया तू ते कर, मी इथं लपून बसते, मी बॉल लपवते, तू शोधायला ये. ही जी सगळीकडे चर्चा चालू असते आणि असं करण्यामध्ये ना दोघांमध्ये थोडंसं झालं मी तू आणि लगेच रडायला चालू केलेली आहे. मुलांचं असंच असतं, एक क्षणामध्येच त्यांचा हसू असतं आणि क्षणामध्येच रडू असतं. कुठलीही गोष्ट कंटिन्यू नसते त्यांच्यासोबत. जसं आपण एखादी गोष्ट कुणी काही म्हणलं की आपल्या मनाला लागते आणि आपण तेच धरून बसतो दिवसभर, कुणाशी बोलणं नाही, व्यवस्थित राहणं, रागात राहणं, हे सगळं आपल्या डोक्यात चालत असतं. पण मुलांचं कसं बघा, एकदम अनवाळ मुलं असतात, काही म्हणलं की लगेच एक क्षणात विसरतात ते आणि लगेच हसायला लागतात आणि एक क्षणातच रडायला लागतात.
असं यांचं असतं. तर इकडं चालू आहे यांचं बाहेरमध्ये बाहेरमध्ये येरझाऱ्या चालू आहेत. आमचं दोघी बहिणीवांचं बोलणं चर्चा चालू आहे. आम्ही आमच्या बोलण्यात गुंग आहे आणि मुलं त्यांच्या मस्तीत गुंग आहेत. तर भांडे वगैरे मी क्लीन करून घेतलेत, कारण खूप सारे भांडे झाले होते आणि थोडा वेळ ठेवलं की पटकन ते हडकतात. म्हणून म्हणलं मी कल्पनाला की अगोदर मी भांडे घासून घेते. तितके कल्पना म्हणत होती की ताई तू किती करते का दररोज, किती करते, खूप कामं आहेत तुझ्याकडे करण्यासाठी, दररोज कंटिन्यू कामं असतात, तर मी सगळे कामं करते, तू शांत बस असं म्हणत होती. म्हणजे जेव्हा बहिणी बहिणीचं ना प्रेम असंच असतं. ती म्हणत आहे की ताई तू करू नको, उगं शांत बस, मी करत आहे ना. मी म्हणत आहे की तू उन्हातनं दगदगीतनं आली, तुझ्या घरामध्ये काही कमी काम आहेत का, तू शांत बस. तर तिला मी बसवलं बोलत आणि तितके भांडे मी घासून घेतलेले आहेत, किचन काउंट स्वच्छ करून घेतलेलं आहे, कारण घरामध्ये सगळ्यात महत्त्वाची किचन असते. किचनमध्ये थोडंसं हे अस्तव्यस्त झालं की मन लागेना असं होतं. तरी पण थोडा वेळ मी तसंच ठेवलेलं होतं, आता क्लीन करून घेतलं आणि पूर्ण घरात मी इव्हनिंगची झाडू मारून घेतलेली आहे, कारण आता थोड्या वेळात आम्ही वरती जाणार आहोत. मग खाली जेव्हा येतो त्यावेळेत कुठलंच काम करायचं मन होत नाही माझं, म्हणून म्हणलं जी ही कामं आहेत अगोदर ही आवरावी. भांडे किचन सगळं क्लीन झालं, पूर्ण घरात झाडू मारून घेतलेले आहे, फ्रेश झालेलो होतो आम्ही सगळेजण आणि आता वरती जाण्यासाठी रेडी आहोत. म्हणजे रोजचीच टायमिंग आहे, या टायमिंगला मी थोडा वेळ वरती जाते. दीपक, दिनेश, मी आज ना सगळेच आहेत मंडळी, तर सगळेजणच आम्ही जात आहोत. आत्या गेलेल्या आहेत, आत्याला पण आज एक दिवस ठेवून घ्यायचा विचार होता, पण आत्या <laughs> राहत नव्हत्या, त्यांना खूप घाई गडबड होती, घरची खूप सारी अडचण ते सांगत होते. कारण सुनील भाऊ जे आहे ना महादेवाला जाणार होते, पायी पायी गेलेले आहेत खूप सारे, म्हणजे शिखर शिंगणापूरला खूप मोठी यात्रा असते आता, तर म्हणजे बार्शीला असते, तर पायी पायी जी जाणार आहेत बार्शीपर्यंत तिथं जाऊन पोहोचतात. परत जे एसटीला जाणार आहेत किंवा काही गाडी वगैरे काढून जाणार आहेत ते काल जाणार होते, म्हणून आत्या जे आहेत ना काल काही मंडळी गेलेले आहेत, परत उद्या काही जाणार आहेत असं आहे. तर सुनील भाऊ जे आहे ना उद्या जाणार आहे, त्यामुळे आत्या घाई गडबडीनं गेलेले आहेत, कारण त्यांना बॅग वगैरे आवरून द्यायचं होतं, थोडंफार खाण्यासाठी काहीतरी करून द्यायचं होतं, त्यामुळे लवकर गेलेले आहेत. तर आता आम्ही फ्रेश होऊन वरी आलेलो आहोत. म्हणजे जी एक आपली कामं होती किचनची वगैरे सगळे आवरलेले आहेत, कारण एक वेळा फ्रेश वातावरणात आलो आणि परत खाली गेल्यानंतर त्याच कामामध्ये नकोसं वाटतं, म्हणून सगळंच आवरून मी वरती आलेले आहे. म्हणजे एक तास दीड तास वरती जर आमचा एन्जॉय झाला आणि खाली गेल्यानंतर परत तीच कामं करायला नको, कारण डायरेक्ट स्वयंपाकच मला करायला जमतो पुन्हा. तर इकडे सोम्याला बघू शकता, कुठेही जावा तिची मस्ती दिसून येते. इथं जी दावं बांधलेलं आहे दोरी कपड्यांसाठी त्याला लोंबकळत आहे, तिची वेगळीच मस्ती असते, वेगळ्याच नादात असते ती. कल्पना तिला धरून धरून बसवत आहे, कारण साईडला कंपाऊंड नाही आहे, भीती असते लहान मुलं पडायची वगैरे, कारण ते त्यांच्याच नादात असतात, लक्ष देत नाहीत. त्यामुळे कल्पना तिला धावून धरून बसवत होती आणि ती बसत नव्हती, तिला फक्त मस्ती करायची असते. तर इकडे बसलेले आहे सगळे, आम्ही वातावरणाचा एन्जॉय घेत आहोत, खूप छान फ्रेश वाटत आहे. तर व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा.
कमेंट करूनही नक्की सांगा. तुमच्या कमेंटमुळे मला ना खूप मोटिवेशन मिळतं, तुमच्या एका लाईकमुळे खूप मोटिवेशन मिळतं व्हिडिओ बनवण्यामध्ये. आणखीन काय काय शेअर करावं उत्सुकता असते माझ्या मनामध्ये, त्यामुळे प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करूनही नक्की सांगा. आणि अगोदरच्या व्हिडिओमध्ये एका ताईंची कमेंट अशी आली की ताई, त्या ताई खूप रागात आहेत, म्हणत आहेत आता नंतर मी तुला कमेंट करणारच नाही, मी एकच विचारत आहे तुला, म्हणजे खूप राग आलेला आहे त्यांना माझा. म्हणत आहेत की तू चंदनाचं जे टिळक आहे ते गळ्याला तू ओसा करते की नाही ते सांग मला. तर करते ताई, असं काही नाही आहे, मी करत असते, पण दिनेश आज पूजा केलेला होता त्यामुळे मी काही केलं नाही. कारण सकाळच्या वेळेत तुम्ही बघितलं मी अगोदरचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, दिनेशनेच देवपूजा केली, मी फक्त कुंकाचा टिळा लावलेला, देवाचं दर्शन घेतलेलं होतं फक्त, कारण मला हॉलमध्ये थोडंफार डेकोरेशनचं काम करायचं होतं, त्यामुळे ना मी काही केलं नाही. जेव्हा देवपूजा करते ना मी त्यावेळेत अगोदर मी कुंकाचा टिळा लावून घेते. परत मी गळ्याला चंदन जे म्हणता ना तुम्ही, ते मला सवय नाही आहे, कारण आमच्या घरामध्ये कोणी गळ्याला लावत नाही, फक्त कपाळाला लावतात. पण तुम्ही म्हणता म्हणून मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की लावून घेईन की गळ्याला, म्हणजे जेव्हाही मी देवपूजा करेन अगोदर मी चंदनाचा जे टिळा आहे कपाळाला आणि गळ्याला लावून घेऊनच करेन, कारण जेही तुमचे कमेंट असतात छान असतात, माझ्यासाठी चांगले असतात ते आणि मला करायला आवडतं पण. तर असेच कमेंट करत जा. तुम्ही म्हणता की ताई आता मी नंतर कमेंट करणार नाही तुला, फक्त एकच शेवटचं मी विचारत आहे, तर असं रागावू नका, कारण तुमचे जेही कमेंट असतात ना मी त्याचा वेट करत असते. मला तुमचे कमेंट वाचल्यानंतर चांगलं वाटतं आणि खूप काही मला शिकायला भेटतं जे मला समजत नाही किंवा येत नाही किंवा मी कधी केलेली नाही आहे. तुमचे छान असे कमेंट वाचल्यानंतर मला छान वाटतं आणि मी ते करते पण. असं नाही की ताई ऐकत नाही, करत नाही, असं विचार करू नका, कारण प्रत्येक वेळी व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्ट शेअर करणं थोडंसं इम्पॉसिबल होतं, कारण घरात खूप सारी कामं आपली होऊन जातात, तर छोट्या छोट्या गोष्टी शेअर करणं थोडंसं कठीण होतं, त्यामुळे झालं नाही. नाहीतरी अगोदरही तुमची खूप अशी कमेंट आली होती की ताई गंधाचा टिळा लाव, चंदन लावून घे, तू ओसा कर, तर हो तुमचे एकदम योग्य असतं ताईंनो. आणि यामध्ये मला राग अजिबात येत नाही आणि तुम्ही पण असं रागात राहू नका. कमेंट करत जा असे तुमचे सुंदर सुंदर जे मी चुकत आहे ते मला सांगत जा, मला छान वाटतं आणि मोटिवेशन भेटतं. तर आता आमची चर्चा चालू झालेली आहे, म्हणजे फ्रेश वातावरणामध्ये, आणि आम्ही लहानपणाच्या आठवणी घेऊन बसलेलो आहोत की असं करत होतो तसं करत होतो, कारण आम्ही खूप साऱ्या बहिणी आहोत. सगळ्यात मोठी बहीण मी आहे, कल्पना चौथ्या नंबरची बहीण आहे आणि मागं जी आलेली होती अर्चना दुसऱ्या नंबरची बहीण आहे. म्हणजे आम्ही खूप साऱ्या बहिणी आहोत, एक बहीण गेली की दुसरी येत असते. जवळपास गाव आहेत आमचे, दूर दूर नाही आहेत जास्ती. मी पण जाते, ते पण येतात. परत एक बहीण पुण्याला राहते, फक्त तिच्याशी मात्र थोडंसं जाणं येणं खूप दिवसाच्या नंतर होतं, कारण तिला तितक्या लांबून येणं होत नाही आणि शाळा सगळ्यात मोठे कारण आहे, मुलांना शाळा सुट्टी भेटत नाहीत. पण आता आहेत, अश्विनी पण येणार आहे असं म्हणत होती, तर तिचाच वेट मी करत आहे, कारण आम्ही सगळ्या बहिणी जवळपास आहोत, येतो भेटतो किंवा मी त्यांच्याकडे जाते. पण अश्विनीला मात्र वर्षाला एक वेळा येणं होतं, कारण शाळा पण आहे, त्यामध्ये लांबला प्रवास आहे, त्यामुळे यायला थोडंसं हे होतं, म्हणजे खूप दिवसाच्या नंतर ती येत असते.
तर वातावरणाचा एन्जॉय घेतलो आम्ही. खाली आल्यानंतर परत यांची धिंगामस्ती सुरू झालेली आहे. आता यांनी ना इथं बघू शकता तुम्ही कुस्ती धरलेली आहे. कोण हरणार कोण जिंकणार यांचं चालू झालेलं आहे. आता जंग चालू झालेली आहे. बघू शकता तुम्ही सौम्याला आणि आयुषला. परत यांच्या मस्तीमध्ये सामील होण्यासाठी अंबादास येणार आहे उद्याच्याला. म्हणजे त्याचे पण एक्झाम झालेले आहे, शाळा सुट्टी झालेली आहे. तर सकाळीच त्याच्याशी बोलणं झालं. म्हणत होता मी पण येणार आहे दीपक भैयाला भेटण्यासाठी, म्हणजे दीपकला भेटण्यासाठी यायचं आहे आणि मस्ती करायची आहे त्यांना. म्हणत होता की पप्पांना सांगा पप्पांना सांगा, कारण खूप धिंगाणा करतो अंबादास, त्यामुळे नको म्हणत होते. तरी पण दीपक बोललेला आहे की काका पाठवून द्या 2 दिवस. तर आता उद्याच्याला अंबादास पण येणार आहे आणि मग त्यावेळेत मात्र खूप रंग येणार आहे सगळ्यांची धिंगामस्ती. दीपक दिनेश तर आहेत, परत वैष्णवी आहे. वैष्णवी येणार नाही, वैष्णवी गेलेली आहे देवाला. म्हणजे आता शिखर शिंगणापूरला यात्रा चालू झालेली आहे, पायी पायी यात्रा सगळ्यांची चालू आहे. पण हे एसटीनं गेलेले आहेत आणि सगळे देवांचं दर्शन करून येणार आहेत. म्हणजे पंढरपूर, तुळजापूर, परत शिंगणापूर हे सगळे देवांचे दर्शन करून ते घरी येण्यासाठी 8 दिवस तरी त्यांना लागणार आहे. तर वैष्णवी आणि अर्चनाचे सासूबाई दोघीजण घरातून निघालेले आहेत. काल अर्चना म्हणत होती की बॅग वगैरे मी आवरून दिलेली आहे. म्हणजे काल अर्चनाच्या घरी खूप घाईगडबड होती, कारण तिला आवरून द्यायचं होतं आणि गावामधले खूप सारी मंडळी गेलेली आहेत असं म्हणत होती. तर देवदर्शन करून येता येता त्यांना 8 दिवस तरी लागतील. तोपर्यंत मी म्हणलं अंबादासला पाठवून दे 4 दिवस इकडं. म्हणजे दीपक ही आता 22 तारखेला जाणार आहे. अगोदर म्हणत होता 23 तारखेला जाणार आहे, आता म्हणत आहे मग मी 22 तारखेलाच रात्री मी निघणार इथनं संध्याकाळी आणि मग 23 तारखेला बेळगावला राहावं लागेल. मग बेळगावहून मग तो बेंगळूरला जाणार, म्हणजे तिथून ते पाठवणार. जे सर्टिफिकेट वगैरे आहे ते आणखीन एक वेळा चेक करणार त्यांनी की काय काय आलेलं आहे, आणखीन काय काय बाकी आहे. सगळं रूल्स जे आहेत ना ते सगळं त्याला समजावून सांगणं, पाठवणं, हे सगळं पुढची जिम्मेदारी असते. त्यामुळे दीपक एक दिवस अगोदरच निघणार आहे घरातनं. म्हणजे अगोदर म्हणत होता की 23 तारखेला जायचं आहे, आता म्हणत आहे की मग मी 22 तारखेलाच मी निघणार आहे. तर माझी सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, स्वयंपाक पण केलेला आहे. जसं पहाटेच्या वेळेतच माझा स्वयंपाक होतो, कारण दिनेश थोडंसं लवकरच जातो, 7 वाजता जात होतो. तर दिनेश कॉलेजला गेलेला आहे. काल दिवसभर सगळ्यांनी मस्ती केली आणि आज सकाळी 7 वाजता दिनेश कॉलेजला गेलेला आहे. दीपकला गॅरेजला जायचं आहे आणि कल्पना पण म्हणत आहे की मी आईकडे जाऊन येते. म्हणजे डायरेक्ट जानापूरहून इकडं चाललेली आहे माझ्याकडेच, आईकडे गेली नाही. आईचा फोन पण आलेला होता की ये, तर म्हणत आहे ताई आईकडे जाते आणि मग परत येईन ती. माझा विचार होता की 2 दिवस ठेवून घ्यावं तिला, पण नाही, आईकडे जाऊन येते असं म्हणत आहे. म्हणजे तिला आईकडे जायचं आहे आता.
तर मी म्हटलं सगळं आवर, चहा वगैरे घे, म्हणजे सोमवारचा उपवास आहे कल्पनाचा, तर जेवण काही तर करणार नाही असं म्हणत आहे, मी आईकडेच करणार आहे. आता स्वयंपाक वगैरे केला, म्हणजे अगोदर विचार होता की सगळेजण जेवण करू दुपारच्या वेळेत, मी सगळ्यांचा स्वयंपाक केलेला होता. पण आता कल्पना जायचं म्हणत आहे, तर म्हटलं <laughs> निघायचं असलं तर थोडंसं लवकरच निघा, कारण ऊन खूप भयानक आहे. त्यामध्ये आयुष आणि सौम्य आहेत, ऊन थोडंसंही लागलं की मग मुलांची तब्येत खूप लवकर बिघडते. म्हणून कल्पना म्हणत आहे ताई थोडंसं लवकरच मी निघणार आहे. तर सोमवार आहे, फक्त चहा बनवून देते आणि दही खायला देते तिला, कारण आता फराळी चलत नाही आहे, जसं शाबू वगैरे आपण खातो, सोमवारच्या उपवासाला कुठलंच काही चलत नाही आहे. तर इकडे रात्री हे फरसण आणि जिलेबी घेऊन आलेले होते, कारण आज तर सोमवारचा उपवास आहे, कल्पना काही खाणार बी नव्हती, म्हणून रात्रीच घेऊन आले. तर रात्री आम्ही खाल्लं, मुलं झोपलेली होती, तर आता सगळ्यांना दिलेलं आहे. सौम्याला जिलेबी दिली, खूप आवडते, तिची आवडीची फेवरेट आहे जिलेबी. तर सकाळी उठल्यानंतर अगोदर जिलेबीच खाल्लेली आहे, आता फरसण खात आहे आणि मागत नाही आहे, फक्त येऊन इशारा करत होती. तर मी म्हटलं का पाहिजे, जोपर्यंत ती मागणार नाही तोपर्यंत मी दिलंच नव्हतं. तर आता म्हणली की मला पापडी खायची आहे, फरसण म्हणत नाही पापडी म्हणते त्याला, आणि त्यामधली पापडी जी आहे ना ती वेचून वेचून खात होती. तर असं ताईनं आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.